सगळ्यात पहिली मला आवडणारी गोष्ट आहे की इथे सगळ्यांना अधिकार आहे. मग तो पुरुष असेल त्यालाही अधिकार आहे. महिलांना मोक्षप्राप्तीचा अधिकार किंवा त्यासाठी साधना करण्याचा अधिकार त्या काळामध्ये नव्हता, तो देण्याचं काम महानुभाव पंथांनी केलं, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे कोणी असू द्या, पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, त्यांना मोक्षाचा अधिकार आहे, कोणताही अस्पृश्यतावाद नाही. आणि आणखी एक महत्वाचं काम की मराठी भाषेचं साहित्य परकीय आक्रमणापासून वाचवून त्याला जतन करून, कधी मौखिक परंपरेने तर कधी सांकेतिक भाषेने ते आजपर्यंत त्याला ठेवणं, जतन करणं, हेही महानुभाव पंथांचं फार मोठं मराठी साहित्यावर उपकार आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.